कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. आर्थिक घोटाळा प्रकरणी चौकशीच्या रडारावर असलेल्या कर्मचाऱ्यानं संपवलं जीवन, धक्कादायक घटनेनं रायगड हादरलं. रोह्यातील प्रेरणा मतिमंद शाळेला शॉर्ट सर्किटमुळे आग, आमदार तटकरेंकडून मदतीचं आश्वासन. नवी मुंबईत तिसरी आगीची घटना, तुर्भेमध्ये फटाक्यांमुळे घर भस्मसात, सुदैवानं जीवितहानी नाही. आणि पेणमध्ये संगीतमय दिवाळी पहाट, साई मंदिरात सुश्राव्य मैफल. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. जिल्हा परिषदेतील एका कर्मचाऱ्याने दिवाळीच्या शुभदिनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातील चौकशीमुळे मानसिक तणावातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. ज्योतिराव वरुडे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. अलिबाग जवळील विद्यानगर येथे त्यांनी विष प्राशन करून आपलं जीवन संपवलं आहे. महिला आणि बालविकास विभागातील फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील एका आर्थिक घोटाळ्याप्रकरणी वरुडे यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल होता. या प्रकरणामुळे त्यांना गेल्या काही काळापासून मानसिक त्रास होत होता अशी माहिती समोर येते आहे. दीपावलीच्या दिवशी त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतलाय. घटनेनंतर वरुडे यांना तातडीनं अलिबाग जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. या घटनेमुळे रायगड जिल्हा परिषदेच्या वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आर्थिक दबावामुळे वरुडे यांनी आत्महत्या केल्याची चर्चा सध्या जिल्हाभर सुरू आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी आता केली जाते आहे. नवी मुंबईत एकाच दिवशी तिसऱ्या मोठ्या आगीच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. मंगळवारी ही घटना तुर्भे परिसरातील एका घरात घडली. प्राथमिक माहितीनुसार दिवाळीपूर्वी घरात साठवून ठेवलेल्या फटाक्यांमुळे ही आग लागल्याचा अंदाज आहे. आग लागताच घरात ठेवलेल्या दोन गॅस सिलेंडरचा एका पाठोपाठ स्फोट झाला. यामुळे आगीनं क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं आणि परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं. या भीषण घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करत आणि युद्धपातळीवर काम करत काही वेळातच आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. सुदैवाने या भीषण दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. मात्र फटाक्यांमुळे घरातील मोठ्या साहित्यांचं नुकसान झालंय. दिवाळी तोंडावर असल्यानं नागरिकांनी फटाके साठवत असताना अत्यंत सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलंय.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रोहा येथील ज्ञानगंगा बहुविकलांग संस्थेच्या प्रेरणा मतिमंद शाळेला काल रात्री साडेनऊच्या सुमारास भीषण आग लागली होती. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे प्राथमिक वृत्त आहे. आगीची घटना स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ शाळेचं कुलूप तोडून आग विझवण्यासाठी धाव घेतली. त्याचवेळी अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आले. रोहा अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. स्थानिक माजी नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष समीरभाई सकपाळ यांनीही आग विझवण्यासाठी सक्रिय सहभाग घेतला. या घटनेत शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे आणि सहकाऱ्यांसह घटनास्थळी पाहणी केली. झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजेश काफरे यांनी केलंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
तर ज्ञानगंगा बहुविकलांग शाळा इथे आहे. आम्ही ह्याला दगडी शाळा बोलतो. त्यामध्ये ही शाळा भरते. आत्ता आमच्या आजूबाजूची मुलं, तरुण मुलं ह्या इथे उभी होती मेंढळे हायस्कूलच्या समोर आणि त्यांना जाणवलं का आतून धूर येत आहे, म्हणून त्यांनी सतर्कतेने सगळ्यांना बोलवलं, फायर ब्रिगेडला फोन केला. मी स्वतः इथे होतो आणि फायर ब्रिगेड वेळात आली. त्याच्या अगोदर ह्या शाळेचे दरवाजे म्हणजे कुलपं तोडून सगळ्या इथल्या स्थानिक मुलांनी ती आग विझवली. तिथपर्यंत फायर ब्रिगेडवाले आले आणि हे यांची हां यांची सर्वांची टीम पण ह्या इथे आली आणि मोठी दुर्घटना आत्ता टळलेली आहे. माननीय अनिकेत भाई तटकरे पण ताबडतोब हे घटना घडल्यानंतर पाचव्या मिनिटाला इथे हजर झाले आणि संस्थेच्या सर्व लोकांना सांगितलं, काळजी करू नका, जे काय झालं ते आपण बसू, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, असे आश्वासन देऊन गेलेले आहेत. तर नागरिकांनी या सध्याच्या परिस्थितीमध्ये सातत्याने काळजी घेणं गरजेचं आहे. ही आग जरी फटाक्यांनी लागली नसली, इलेक्ट्रिकचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागली. आता सगळीकडे लाइटिंग असल्यामुळे व्होल्टेज फ्लक्च्युएशन सगळीकडे होत आहे, पण आपण सगळी काळजी घेतली पाहिजे आणि सतर्क राहिलं पाहिजे. रोहा नगरपालिकेची फायर ब्रिगेड आणि ह्यांची संस्था आणि स्थानिक सर्व वेळेवरती धावून आले म्हणून मोठी दुर्घटना टळली. कारण की ही दगडी शाळा जी आहे ती संपूर्ण लाकडी काम असणारी आहे, पण आपल्या नशिबाने मोठी दुर्घटना टळली. त्यांचं जे काही नुकसान झालंय त्या संदर्भात आपण सर्वजण, अनिकेत भाई स्वतः आले होते, त्याच्यामुळे त्यांनी चिंता करायचं काम नाही. तुमचं काम सुरळीत कसं होईल हे ते नक्की बघतील. त्यांनी त्या पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे.
दिवाळीच्या पवित्र सणाच्या निमित्तानं श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था उरणनं एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि कार्य डोळ्यासमोर ठेवून संस्थेनं यंदा उरण तालुक्यातील मोरा रोड भवरा येथील मांगीरदेव संघर्षनगरमधील गोरगरीब बांधवांना दिवाळी फराळ वाटप केला. या उपक्रमामुळे संघर्षनगरच्या नागरिकांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमाला आदर्श शिक्षक सुधीर मुंबईकर अध्यक्षस्थानी होते, तर सामाजिक कार्यकर्ते गणेश अधिकारी, बाबू दुर्गन्ना, हणमंत पोतेनवरू, संजय गायकवाड आणि निकिता पाटील यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवर पाहुणे उपस्थित होते. संस्थेचे कार्याध्यक्ष विठ्ठल ममतावाद यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करत संस्थेच्या उद्दिष्टांची माहिती दिली. याप्रसंगी हनुमंत पोतेनवरू यांनी सांगितलं की गेल्या पस्तीस वर्षात संघर्षनगरमध्ये प्रथमच दिवाळी फराळ वाटप केला गेला आहे. संस्थेचे हे कार्य आदर्श आणि समाजाला प्रेरणा देणारे असल्याचे मत गणेश अधिकारी यांनी व्यक्त केले. अध्यक्षांनी देखील संस्थेच्या लोकोपयोगी कार्याची प्रशंसा केली. या सामाजिक उपक्रमामुळे संघर्षनगरमधील बांधवांनी संस्थेचे आभार मानले आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा फराळ वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पेणमधील कोंबडपाडा येथील साई मंदिरात यंदाची दिवाळी पहाट संगीतमय वातावरणात साजरी झाली. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान दिनी पहाटेच्या आल्हाददायक गारठ्यात प्रसिद्ध गायक संतोष पाटील आणि गीता पुराणिक यांच्या सुश्राव्य मैफिलीनं पेणकरांना मंत्रमुग्ध केले. दिवाळी पहाट सोहळ्याचे हे दहावे यशस्वी वर्ष होते. यावेळी सचिनदादा शिगवण, सई शिगवण यांच्यासह अनेक मान्यवरांनी गणेश पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. रायगड भूषण पुरस्कार विजेते संतोष पाटील यांनी गायिका गीता पुराणिक यांच्यासोबत विविध गाणी सादर केली. साईबाबांची भक्तिगीते, विठ्ठलाची अभंगवाणी तसेच मराठी चित्रपटांमधील लोकप्रिय गाण्यांनी रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. तबला, पखवाज, कीबोर्ड अशा वाद्यवृंदांच्या साथीनं सादर झालेल्या मैफिलीत हजारो श्रोत्यांनी सहभाग घेतला. साई मंदिर तलाव परिसरातील निसर्गरम्य वातावरणात कोवळ्या उन्हाच्या साक्षीनं हा सोहळा उत्तरोत्तर रंगत गेला. पेणच्या माजी नगराध्यक्षा प्रीतमताई पाटील, ॲडव्होकेट मंगेश नेने, गुरुनाथ मांजरेकर यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या अविस्मरणीय सोहळ्याचे आयोजन अरविंद आंबोलकर, पत्रकार किरण बांधणकर आणि निलेश गुजर यांनी केले होते. दिवाळी पहाट मैफिलीनं पेणमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण केलं आहे.
अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.